सकाळी सकाळी छान अशी आपली रांगोळी काढून झालेली आहे. पहा किती सुंदर. आणि हे पहा खालचं दृश्य, सूर्यनारायण उगून किती वरती आलेले आहेत. छान असा लख प्रकाश पडलेला आहे. चला आता दरवाजा बंद करून घेऊया, मग बाकीची आतली कामं. दरवाजा बंद झाला की. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. या सगळ्यांनी चहा घ्यायला, चहा घेता घेता येताना चहा थोडासा ऐसा लुडक गया, ट्रेमध्येच लुडक गया. <laughs> थोडंसं असं कसं लगेच डाग पडतं. आता सगळं पुसून घेतलंय आणि चहा तसं झालाय. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय, स्किप न करता व्हिडिओ पाहत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पोटपूजा झाली मित्रांनो, चहा घेतला, नाश्ता केला, चहाबरोबर टोस्ट. आता आपली देवपूजा राहिलेली आहे करायची. खायच्या आधी देवपूजा केल्यावर बरं वाटतं. गेले सगळे जिकडे तिकडे. किती वाजले काय माहिती. लादी हे रांगोळी वगैरे झालेली आहे आपली. ह्या कांद्याला पात आलेली आहे, तर मी असाच कांदा इथे लावते, असा ह्याच्यात टाकते आणि त्याला पाणी द्यायला सांगते. लाल कांद्यामध्ये असे पांढरे कांदे कसे उठून दिसतात, मला फार आवडतात. जेव्हा मी हे पांढरे कांदे आणले ना, मला असं एकही व्यक्ती नाही की ज्यांनी हटकलं नाही. दिवसभरात कितीतरी लोकांनी टोकलं, कशाला काय करायचंय, मॅनस नावाचं काय आहेच नाही कोणाला. आपल्यासमोर कोणी काय घेतलं तरी आपण त्याला हटकत नाही आहे. आणि मला त्या गोष्टीची फार छेड आहे. पण मला काही शुभाशुभ नव्हतं ना, कारण का मला इथे असं शो म्हणून आणायचं होतं घरामध्ये, मला आवडतात. ते म्हणतात औषध होतं वगैरे, औषधाचं माहीत नाही मला, पण मला एवढं माहिती आहे की आपल्याला समजा पित्त झालं असेल की अंगाला गांधी बिंदी येत असेल ना, तर हा कांदा खायचा मीठ टाकून असं म्हणतात.
काय अवघड आहे म्हणजे काहीच असं हे नाही ना की हे करू नाही शकत, करून करायला काय हरकत. समजा तसं झालं असेल तर करायला काय हरकत आहे. आपल्या तर आप माझ्या परिवारामध्ये पाच व्यक्ती आहेत, कोणाला पित्त बित्त तसले काय रोगी नाही आहेत. पित्त झालं हे खायचं नाही ते खायचं नाही. आम्ही सगळे आमच्या घराला काही खा, ठणठण गोपाळ असतो आम्ही एकदम, काही बी खा ठणठणीत. मी हे तीन कांदे आहेत इथे, ह्याच्यात तीन आहेत आणि तिथे एक जुडी आहे आपली कांद्याची किचनमध्ये. हा गावरान कांदा नाही आहे आणि तो मला पण ओळखता येत नाही आहे, पण बायकांनी विषय काढलेला म्हणजे गावरान कांदा आहे ना, गावरान कांदा नासत नाही आहे, हा चार जास्त दिवस टिकत नाही आहे कांदा, हा नासतो लगेच. नाशिक कांदा म्हणतात. आहे तर चांगला गोल गरगरीत रंग ह्याच्यामध्ये एक म्हणजे ज्याला रंग कमी असतो तो गावरान कांदा. आज महिला पण आलेली आहेत तिकडे गवत काढायला, मुलगी पण आहे एक छोटीशी. चला तर मित्रांनो, एक छोटीशी मुलगी आहे तीन चार वर्षाची, तीन चार वर्षाची असेल किंवा नसेल तर तिची आई पण आहे आणि मस्त खेळते ती मुलगी, पिंक डॉल. असं मुलं कशी मागे येतात ना, लहान मुलं असल्यावर की आईवडिलांच्या मागे येतात आणि त्यांना मज्जा वाटते आईवडिलांच्या इथे कामावर यायला. शेत शेतकरी म्हणजे मेहनतीचं काम आहे, पण काय हरकत नाही आहे. शेतकरी म्हणजे स्वतः राजा म्हणजे स्वतःचं काम स्वतः. उत्पन्न असं चांगलं असेल ना पाण्यासारखं बघा, आमच्या आमच्या साईडला आहे बघा, जेऊरच्या साईडला, जेऊर टेंभुर्णी एक नंबर भाग तिकडं. काय लोकांनी कमवलं टोमॅटोमध्ये, किती टोमॅटो महाग होते, दोन दोन चार चार एकर जे जे टोमॅटो आहेत त्यांचं काय नुसते कुबेरच झाले ते म्हणायचं एकदम. टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा माणसाला ना रातोरात वरती आणतो, उंच एका झटक्यात उंच आणतो. कसं पण केलं तर ते परवडतंच परवडतं, कांदा तर परवडतोच परवडतो. कसं केलं काल मी आज गजरा लावलेला आहे. काल आम्ही लक्ष्मी वैभव लक्ष्मीचं उद्यापन झालं त्यांच्याकडे गेलो होतो, तर आम्हाला काल गजरे दिले, तर तेच गजरे मी रात्री ठेवले होते काढून आणि सकाळी लावले, दोघींचे पण मीच लावले. छान होतं वैभव लक्ष्मीचं उद्यापन. कसं आहे ना, नशिबाच्या गोष्टी असतात, पण आपल्याला धीर नसतो, आपल्याला पेशन्स आपण ठेवत नाही. कधीतरी असं होतं, जे व्हायचं आहे ना ते होऊनच जातं, काही असू दे. मग आपण म्हणतो ना, अरे हे असं नव्हतं करायला पाहिजे, हे तसं नव्हतं करायला पाहिजे, मग हे असं झालं नसतं, काय नाही आहे. आणि विचार न करता जे गोष्ट होते ना तेच खरं की हां हे असं इथे असेल ना, काही पण केलं ना, किती अडचणी येऊ दे, किती कोणी काही करू दे, ते आपल्या नशिबात इथे आहे ना तर ते येणारच येणार. आणि ह्याच्यात नाही आहे ना, तुम्ही किती काही करा, ते जाणारच जाणार. ही ह्याची मला प्रचिती आहे आणि हे निश्चित आहे. सांगण्याचा मुद्दा असा की सांगण्याचा मुद्दा असा की संक्रांत गेली आणि मग त्याने संक्रांतीला मला म्हणाले तुम्ही आमच्याकडे वैभवलक्ष्मीचं उद्यापन आहे या शुक्रवारी. म्हटलं ठीक आहे. आणि मी म्हटलं काय होते काय होते आपल्याला असतात ना अडी अडचणी, अमकं ढमकं काहीतरी काहीतरी चालू असतात. पण मी म्हटलं की मी तेव्हाच मी हात जोडून निवेदन ठेवलं, म्हटलं आई जगदंबे तुझं उद्यापन आहे, जर माझ्या नशिबात तुझ्या प्रसाद खायचा असेल तर मी व्यवस्थित राहील तोपर्यंत. <laughs> म्हणजे मी मला जाता येईल उपास असं उद्यापनाला. बघा काही नाही, व्यवस्थित अगदी मग मी गेलेही, मी विचारही नव्हता केला. मी म्हटलं नक्की आता काहीतरी म्हणजे असं आपल्याला जाणं होतंय की नाही, पण निवेदन ठेवलं की नशिबात असेल ना माझ्या तर मी प्रसाद, तुझी इच्छा असेल तर मला तुझ्या दर्शनाला बरोबर बोलवशील, तुझं स्थान पाहण्यासाठी. आणि असतं हो वैभवलक्ष्मी कुठलंही असं उद्यापन, शेवटचा गुरुवार किंवा शुक्रवार तिथे आपण आपलं जाणं आणि ते चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, सगळे सकारात्मकता असते सगळीकडे. आणि आम्ही काल गेलो आणि मी गेल्याबरोबर मला काय आठवलं आठवलंच नाही, मी पाया पडायला गेले. मी म्हटलं मूळ प्रकृती आहे ती जगज्जननी आहे, विश्वाची जननी आहे, आदिमाया आदिशक्ती. म्हटलं मला इथपर्यंत आणलंच धन्यवाद, अशीच माझ्या मुलांबाळावर कृपा राहू दे, अशीच सुखी ठेव सगळ्यांना, असं एवढं माझ्या तोंडातनं निघालं पाहिजे. छान वाटलं पूजेला वगैरे गेल्यावर. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा नव्याने रुजू होणारे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.